नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण अशा एका योजनेबद्दल माहिती घेणार आहोत जी तुमच्या स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी लाखोंची आर्थिक मदत देऊ शकते. होय, सरकार देत आहे आर्थिक आधार अनुप्रती योजनेच्या माध्यमातून. चला तर जाणून घेऊया कसा होईल या योजनेचा फायदा. अनुप्रति योजना म्हणजे काय? ही राजस्थान सरकारची एक विशेष योजना आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना आर्थिक मदत देते. केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्ही अशा योजना राबवतात. त्यामध्ये गरीब आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिक्षणात पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन दिलं जातं. या योजनेत I A S, R A S आणि अन्य मोठ्या परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना लाखांपर्यंतची मदत मिळते. या योजनेचे फायदे काय आहेत, चला बघूया. I A S परीक्षा पास करणाऱ्या विद्यार्थ्यांना एक लाख रुपये मदत, R A S R A A S परीक्षा देणाऱ्यांना पन्नास हजार रुपये, अनुसूचित जाती जमाती आणि विशेष वर्गातील विद्यार्थ्यांसाठी मोठी मदत. आर्थिक आधार तुमचं स्वप्न साकारायला नक्कीच मदत करू शकतो. कोण पात्र आहेत या योजनेसाठी? त्यांचं कुटुंब वार्षिक उत्पन्न दोन लाख रुपयांपेक्षा कमी आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागास वर्गातील विद्यार्थी. स्पर्धा परीक्षा पास झाल्यावर व तीन महिन्यांच्या आत अर्ज करणे आवश्यक आहे. तुम्ही या पात्रतेत येत असाल तर त्वरित अर्ज करा. या योजनेचा लाभ घ्यायचा कसा? अर्ज प्रक्रिया अगदी सोपी आहे. परीक्षा पास झाल्यावर तीन महिन्यांच्या आत अर्ज करा. आवश्यक कागदपत्र जसे की जात प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र इत्यादी तयार ठेवा. अर्ज ऑनलाईन वेबसाईट वरून सादर करा. तुमचं स्वप्न साकार करण्यासाठी ही योजना तुम्हाला खूप मदत करू शकते. मित्रांनो, जर तुम्हाला किंवा तुमच्या ओळखीतील कोणालाही योजनेचा फायदा होऊ शकतो, हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.